रायगडातील जमिनींना भाव आला असं म्हटलं तर आता ते वावगं ठरणार नाही. तसं समुद्राच्या ओढीनं आपण इथे येतच असतो, पण जर कुणी तिथे जमीन विकत घ्यायचा विचार करत असेल तर त्यांनी मात्र हा व्हिडिओ पाहायलाच हवा. Raigad डेव्हलप होतोय. Industrialisation चे वारे Raigad जिल्ह्यात आधीपासूनच वाहू लागले होते आणि आता यामुळेच रायगडमधल्या जमिनींनी लोकांचं लक्ष वेधलंय. गेल्या 9 महिन्यात Raigad जिल्ह्यात जागा जमिनींच्या व्यवहारातून 2.75 हजार कोटींचा रेव्हेन्यू जमा झालाय. हे नेमकं घडलं कसं, काय आहेत याची कारणं, याचा जिल्ह्याला काय फायदा होणार, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Raigad जिल्ह्याला ऐतिहासिक आणि भौगोलिक पार्श्वभूमी लाभली आहे. जिल्ह्याचा उत्तर दक्षिण विस्तार 170 किलोमीटर असून पूर्व पश्चिम विस्तार 70 किलोमीटर इतका आहे. अरबी समुद्राच्या तटांवर स्थित असलेला हा Raigad जिल्हा तिन्ही बाजूंनी हिरव्यागार नारळाच्या झाडांनी व उंच पर्वतांनी वेढलेला दिसून येतो. Raigad जिल्ह्याला शिवाजी महाराजांच्या कारभाराची राजधानी म्हणून मान प्राप्त झालाय. शिवाजी महाराजांच्या पवित्र चरणांनी या भूमीला स्पर्श केलाय. या जिल्ह्यात अजिंक्य असा मुरुड जंजिरा किल्ला स्थित आहे. जवळजवळ 10 छोटे मोठे किल्ले असलेल्या या Raigad जिल्ह्याचं विभाजन 15 तालुक्यांमध्ये केलेलं दिसून येतं. दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं हरिहरेश्वर हे ठिकाण रायगडातच स्थित आहे. CD Deshmukh व स्वर्गवासी परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांसारख्या थोर महापुरुषांनी रायगडात जन्म घेतलाय. आचार्य विनोबा भावे यांचा जन्म गागोदे गावात झाला. या प्रकारे रायगडाला सामाजिक पार्श्वभूमी देखील लाभली आहे. औद्योगिक क्षेत्रातही Raigad प्रगतीपथावर असून येथील अलिबाग, पनवेल, महाड, उरण तालुक्यांमध्ये हजारो कोटींची औद्योगिक गुंतवणूक आहे. Raigad जिल्हा हा मुंबई लगतचा कोकणातील औद्योगिक जिल्हा असल्या कारणानं भारताच्या कानाकोपऱ्यातून उदरनिर्वाहासाठी येथे जनता स्थित झाली आहे. या इंडस्ट्रियलायझेशनमुळेच इतिहास जमिनींना किंमत आली आहे. आता ती कशी हे जरा सविस्तर जाणून घेऊया. गेल्या 9 महिन्यात Raigad जिल्ह्यात जागा जमिनींच्या व्यवहारातून 2737 कोटींचा महसूल जमा झालाय. जिल्ह्यात एकूण 22 सेकंडरी रजिस्टर्स तसंच असिस्टंट सेकंडरी रजिस्टर्स कार्यालय आहेत. यापैकी सर्वाधिक रेव्हेन्यू हा JNPT येथील सेकंडरी रजिस्टर्स कार्यालयातून समोर येतोय. या कार्यालयातून 9 महिन्यात 621 कोटी महसूल प्राप्त झालाय. उरण 288, पनवेल 1 169, पनवेल 2 244, पनवेल 3 326, पनवेल 4 215, पनवेल 5 189, अलिबाग 153, खालापूर 291, कर्जत 2 87, कर्जत 1 38 कोटी रुपयांचा महसूल जमा झालाय. चालू आर्थिक वर्षातील उरलेल्या 3 महिन्यात डॉक्युमेंट्स रजिस्ट्रेशन म्हणून आणखी 1000 कोटींची भर पडण्याची शक्यता वर्तवली जाते.
आता मुळात हा रेव्हेन्यू जनरेट कसा झाला, याची कारणं काय हे पाहूया. गेल्या 2 वर्षात जिल्ह्यात जागा जमिनींच्या व्यवहारात सातत्यानं वाढ होत असल्याचं दिसून येतंय. 2022-23 मध्ये डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन मधून 2450 कोटी रुपयांचा महसूल जमा झाला होता. 2023-24 मध्ये 3206 कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला होता. 2024-25 मध्ये तो 4000 कोटींवर जाणं अपेक्षित आहे. यावरून जिल्ह्यात जागा जमिनी वाढत्या व्यवहारांची प्रचिती येऊ शकते. आता हे इतके व्यवहार का होतात? तर महामुंबईचा विस्तार raigad जिल्ह्याच्या दिशेनं सुरू झालाय. अटल सेतूच्या निर्मितीनंतर raigad जिल्ह्यातील जागा जमिनींच्या खरेदी विक्रीला गती प्राप्त झाली आहे. पनवेल, उरण, खालापूर, कर्जत, पेण आणि अलिबाग तालुक्यांचा MMRDA विस्तारित क्षेत्रात समावेश करण्यात आला. Unified Development Control and Promotion Regulation लागू झाल्यानंतर या परिसरातील बांधकामांवर असलेल्या निर्बंधात मोठी शिथिलता आली. जल वाहतुकीच्या माध्यमातून दक्षिण मुंबईचा परिसर raigad जिल्ह्यातील अलिबाग, पनवेल आणि उरण तालुक्यांना जोडला गेला. अलिबाग विरार मल्टीपर्पज मार्गिका प्रकल्प, रेवस रेड्डी सागरी मार्ग प्रकल्प, मुंबई गोवा ग्रीनफील्ड हायवे या प्रकल्पांमुळे येणाऱ्या काळात मुंबई आणि raigad जिल्ह्यातील अंतर अधिकच जवळ येणार असल्याचं दिसून येतंय. नवी मुंबई विमानतळाची भरणी जिल्ह्यात होते. येत्या 3 ते 4 महिन्यात हे विमानतळ सेवेसाठी ऍक्टिव्ह होणार असल्याचं बोललं जातंय. याचा एकत्रित परिणाम raigad जिल्ह्यातील गुंतवणुकीवर झालाय. जागेची उपलब्धता कमी आणि मागणी जास्त झाल्यानं जागांचे बाजार मूल्य वाढत गेले. त्यामुळे रेडी रेकनरचे दर स्टील असूनही रेव्हेन्यू मात्र वाढत गेला. raigad जिल्ह्यातील उत्तर raigad रिजनचा MMR रिजनमध्ये समावेश झाल्यापासून रजिस्ट्रेशनचं प्रमाण वाढलंय. अलिबाग परिसरात वीकेंड होम खरेदी, शेतघर आणि जागा खरेदीचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे देशाविदेशातील बांधकाम कंपन्या या परिसरात दाखल झाल्या. त्यांनी मोठ्या प्रमाणात जागा खरेदी करून टाउनशिप प्रकल्प, अलिशान बंगले, 5 स्टार हॉटेल प्रकल्प हाती घेतले. यामुळे फेमस बॉलिवूड स्टार्सनाही रायगडमधील गुंतवणुकीची भुरळ पडली. काही वर्षात विराट कोहली, दीपिका पादुकोण, रणवीर सिंग, शाहरुख खान, सुहाना खान, रोहित शर्मा, कृती सेनॉन, अमिताभ बच्चन यांनी अलिबाग परिसरात स्वतःची घरं घेतली. देशातील प्रमुख उद्योगपतींनी अलिबागमध्ये स्वतःची घरं घेतली. राज्य सरकारनं raigad जिल्हा हा इंडस्ट्रीयल जिल्हा म्हणून घोषित केलाय. त्यामुळे येत्या काळात दिल्ली मुंबई कॉरिडॉर प्रकल्पांतर्गत जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर औद्योगिकरण होणार असल्याचं बोललं जात आहे. माणगाव तालुक्यात चर्मोद्योग समूह विकास प्रकल्प, बल्क ड्रग पार्क प्रकल्प तसंच वाहन उद्योग प्रकल्प येणार आहेत. या प्रकल्पासाठी भूसंपादन सुरू आहे. श्रीवर्धनमध्ये दिघी पोर्ट, अलिबागमध्ये रेवस पोर्ट तर उरण येथे कारंजा पोर्टची उभारणी होणार आहे. याशिवाय JSW कंपनीमार्फत वडखळ औद्योगिक परिसरात नव्या प्रकल्पांची उभारणी होणार आहे. अलिबाग तालुक्यात सिनारमस कंपनीचा 25,000 कोटींचा कागद प्रकल्प, गेल कंपनीचा पॉलिमर प्रकल्प, RCF कंपनीचा विस्तारित मिश्र खत प्रकल्पांची उभारणी होणार आहे. या प्रकल्पासाठी वाटाघाटीनं भूसंपादन सुरू आहे. याचाच परिणाम या भागातील रेव्हेन्यूवर होऊन raigad जिल्ह्यातील जमिनींना चांगला भाव आलाय. आता मुळात या अशा पारंपरिक जिल्ह्यातील लोकांचा व्यवसाय हा मुख्यतः शेती. मग याच इंडस्ट्रियलायझेशन आणि वाढत्या रेव्हेन्यूचा शेतीवर काय परिणाम होणार ते पाहूया. raigad जिल्हा हा राज्याचे भाताचं कोठार म्हणून ओळखला जायचा. खरीप हंगामात जवळपास 1,24,000 हेक्टरवर भात पिकाची तर 20,000 हेक्टरवर नागली पिकाची लागवड होत असे. मात्र उद्योग, पायाभूत सुविधा प्रकल्प आणि जागा जमिनीची खरेदी यामुळे गेल्या दशकात शेती क्षेत्रात झपाट्यानं घट होत गेली. खरीपातील लागवडीचं क्षेत्र 90,000 हेक्टरपर्यंत खाली आलं. येत्या काही वर्षात यात अजून घट अपेक्षित आहे. रोजगाराच्या मुबलक संधी उपलब्ध होऊ लागल्यानं शेतीसाठी कामगार मिळेनासे झाले. त्यामुळे शेतीपासून शेतकरी दुरावत गेला. सिंचनाच्या सुविधा उपलब्ध नसल्यानं आणि भात लागवडीतून मिळणारं उत्पन्न कमी असल्यानं शेती व्यवसायाबाबत उदासीनता वाढत गेली आणि याच शेतीवर हावी होत इंडस्ट्रियलायझेशननं हातपाय पसरायला सुरुवात केली. आता raigad जिल्ह्याला याचे फायदे काय? तर जमीन व्यवहारांमधून मिळणाऱ्या स्टॅम्प ड्युटीच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतींना अधिक निधी मिळतोय. उदाहरणार्थ raigad जिल्हा परिषदेला 2023 मध्ये 18.26 कोटी रुपयांचं अनुदान मिळालं होतं, ज्यामुळे स्थानिक विकास प्रकल्पांना गती मिळते. रायगडमध्ये तळोजा, पाताळगंगा आणि महाडसह अनेक औद्योगिक क्षेत्र आहेत, जी प्रामुख्यानं रासायनिक उद्योगांसाठी नियुक्त केली गेली आहेत. हे क्षेत्र लक्षणीय गुंतवणूक आकर्षित करतात, ज्यामुळे जिल्ह्यात आर्थिक वाढीला हातभार लागतो. या एकंदरीतच सर्व गोष्टींमुळे raigad जिल्ह्यातील लोक हे शेतीवर अवलंबून न राहता त्यांच्यासाठी उत्पन्नाचे वेगवेगळे मार्ग आता निर्माण झालेत. raigad जिल्ह्यात जनरेट होणारा हा महसूल raigad जिल्ह्यातील लोकांसाठी महत्त्वाचा आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? raigad जिल्ह्यातील या जमिनींच्या वाढत्या भावामुळे raigad जिल्ह्याची अजून कोणकोणती प्रगती होऊ शकते? raigad जिल्ह्यातील लोक पारंपरिक शेती व्यवसाय करतातच, पण त्याचबरोबर ते औद्योगिकरणातही हातभार लावतात. त्यांच्या या क्वालिटीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.